तर मित्रांनो, आपले स्वागत आहे आपली शेती पद्धती यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत 3/9/2024 रोजी लासलगाव येथे बाजारभाव. लासलगाव येथे 150 गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा 4700 ते 4400, मिडियम कांदा 4400 ते 3800, गोल्टा कांदी 3800 ते 3600 आणि गोल्टी कांदा 3600 ते 3000 विकला. सिंगल पत्ती कांदा हा आपणास 2000 ते 3000 विकला दिसतो. डागी कांदा 500 ते 2000 विकला. याच प्रकारे आपल्याला लासलगावचे बाजारभाव वाढले सारखे वाटत आहे. त्यानंतर मुंबई बाजार मार्केटमध्ये 60 गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा 4300 ते 4000 विकला. मिडियम कांदा 4000 ते 3700 विकला. गोल्टा कांदा 3600 ते 3500 विकला. गोल्टी कांदा 3500 ते 3000 विकला. सिंगल पत्ती कांदा 2000 ते 3000 विकला. डागी कांदा 500 ते 2000 विकला. त्याचप्रकारे आपल्या मुंबई कांदा बाजार मार्केट हा स्थिर दिसत आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला दिसून येत नाही आपणास. आणि त्यानंतर आपल्याला हैदराबाद येथे बाजारभाव वाढल्यासारखे वाटत आहे. तेथे हायेस्ट 48 निघाला. 3/9/2024 रोजी हैदराबाद येथे 25 गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा 4800 ते 4600, मिडियम कांदा 4600 ते 4200, गोल्टा कांदा 4200 ते 4000 विकला. गोल्टी कांदा 4000 ते 3500 विकला. सिंगल पत्ती कांदा 3500 ते 3000 विकला. डागी कांदा 500 ते 3000 विकला. याच प्रकारे आपणास हैदराबाद येथे चांगल्या प्रकारचे बाजारभाव दिसत आहे. तेथे जुन्या कांद्याची गाडीची आवक 40 गाड्यांची आवक होती आणि ही नवीन गाड्यांची आवक 25 होती. याच प्रकारे आपल्याला कांद्याचे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.